नमो बुद्धाय आज आपण बघणार आहोत सिद्धार्थ गौतमाचे सुरुवातीची लक्षणे जेव्हा सिद्धार्थ आपल्या पित्याच्या शेतावर जात असे व जेव्हा त्या ते ठिकाणी त्याला काही काम नसे त्यावेळी तो एकांतस्थळी जाऊन समाधी लावण्याचा प्रयत्न करीत असे त्यांच्या बौद्धिक विकासासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या जात असताना क्षत्रियाला आवश्यक अशा युद्धविद्येच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जात नव्हते कारण आपल्या मुलाचा मानसिक विकास करताना त्याच्या पौरुषत्वाच्या विकासाकडे दुर्लक्ष करण्याची चूक आपल्या हातून होऊ नये याची दक्षता शुद्धधन घेत असे सिद्धार्थ दयाशील प्रवृत्तीचा होता माणसाने माणसाची पिळवणूक करावी हे त्याला आवडत नसे एकदा तो आपल्या काही मित्राच्या बरोबर आपल्या पित्याच्या शेतावर गेला तेथे त्याने अंगावरील अगदी थोडक्या वस्त्रांशी अंग भाजून काढणाऱ्या कढत उन्हात जमीन नांगरणे बांध घालणे झाडे तोडणे इत्यादी कामे करीत असलेले मजूर पाहिले ते दृश्य पाहून तो अतिशय हळहळला हड़ तो आपल्या मित्रांना म्हणाला एका माणसाने दुसऱ्याची पिळवणूक करावी हे योग्य ठरते काय मजुराने कष्ट करावे व त्याच्या कष्टाच्या फळावर मालकाने आपले जीवन जगावे हे कसे बरोबर असू शकेल त्याच्या मित्रांना यावर काय उत्तर द्यावे हे कळेना कारण ते जुन्या परंपरेचे तत्वज्ञान मानणारे होते त्यांच्या मते मजुराचा जन्म हा आपल्या धन्याची चाकरी करण्यासाठीच आहे आणि आपल्या धन्याची चाकरी करण्यातच त्याच्या जीवनाची इति कर्तव्यता आहे शाक्य लोक व प्रंग व प्रमंगल नावाचा एक उत्सव साजरा करीत असत हा ग्रामीण लोकांनी धान्याच्या पेरणीच्या दिवशी साजरा करावयाचा उत्सव होता शाक्य लोकांच्या प्रथेनुसार ह्या दिवशी प्रत्येक शाक्याला स्वतः आपल्या हाताने जमिनीत नांगर धरणे भाग पडत असे सिद्धार्थ हा या प्रथेचे नेहमी पालन करीत असे तो स्वतः नांगर धरीत असे जरी तो विद्वान होता तरी त्याने शारीरिक श्रमाचा कधी तिरस्कार केला नाही तो क्षत्रिय कुळात जन्मलेला होता आणि त्याला धनुविद्येचे आणि इतर शस्त्रे चालविण्याचे शिक्षण मिळाले होते परंतु दुसऱ्याला निष्कारण इजा करणे त्याला आवडत नसे शिकार करणाऱ्याच्या मंडळात सामील होण्यास तो तयार नसे त्याचे मित्र त्याला म्हणत तुला वाघाची भीती वाटते काय तेव्हा तो उत्तर दे मला माहीत आहे तुम्ही वाघाला बांधण्यासाठी जात नसून तेथे हरिण आणि ससे यांच्यासारख्या निरुपद्रवी प्राण्यांना मारण्यासाठी जात आहात निदान तुझे मित्र किती बिनचूक निशाणबाजी करतात हे पाहण्यासाठी तरी तू ये त्याचे मित्र त्याला आग्रह करीत सिद्धार्थ अशा प्रकारच्या आमंत्रणालाही नकार देई आणि म्हणे मला निरुपद्रवी प्राण्यांना मारताना पाहणे आवडत नाही सिद्धार्थाच्या या प्रवृत्तीमुळे प्रजापती गौतमी अतिशय चिंताग्रस्त होत असे त्यांच्याशी वाद घालताना ती म्हणे तू विसरतोस की तू क्षत्रिय आहेस लढणे हा तुझा धर्म आहे शिकारीच्या मार्गानेच युद्धविद्येत निपुणता प्राप्त होते कारण शिकारीने अचूक नेमबाजी शिक्षण मिळते शिकार हे क्षत्रियाचे युद्धविद्येचे शिक्षण घेण्याचे एक क्षेत्र आहे सिद्धार्थ नेहमी गौतमीला विचारित असे पण आई क्षत्रियांना लढावे तरी का लागते आणि गौतमी उत्तर देई तो त्यांचा धर्म आहे म्हणून तिच्या उत्तराने सिद्धार्थाचे समाधान होत नसे तो गौतमीला विचारी मला असे सांग की माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा होऊ शकतो गौतमी उत्तर देई ही प्रवृत्ती एखाद्या संन्यासाला योग्य आहे पण क्षत्रियाने लढलेच पाहिजे जर ते लढणार नाहीत तर राज्याचे संरक्षण कोण करेल पण आई जर सगळे क्षत्रिय एकमेकावर प्रेम करू लागले तर हिंसा न करता ते आपल्या राज्याचे रक्षण करू शकणार नाहीत काय यावर गौतमी निरुत्तर होई तो आपल्या मित्रांना आपल्याबरोबर बसवून समाधी लावण्यास उद्युक्त करण्याचा प्रयत्न करी त्यासाठी तो योग्य असे आसन घालून बसण्याचे त्यांना शिकवी तो त्यांना एखाद्या विषयावर चित्त एकाग्र करण्यास शिकवी मी सुखी व्हावे माझे आपतेष्ट सुखी व्हावेत सर्व प्राणीमात्र सुखी व्हावेत अशा प्रकारच्या विचारांची ध्यानाकरिता निवड करण्याविषयी तो त्यांना उपदेश करी परंतु त्याचे मित्र या गोष्टीला महत्त्व देत नसत ते त्याची हसून थट्टा करीत ते बंद करीत पण ते चिंतनाच्या विषयावर मन एकाग्र करू शकत नसत उलट त्याच्या दृष्टीपुढे शिकारीची हरणे किंवा खाण्याचे गोड पदार्थ येत असत त्यांच्या पित्याला व मातेला त्याचा हा ध्यानधारणेचा ध्यास आवडत नसे तो क्षत्रियाच्या जीवनाच्या सर्वथा विरुद्ध आहे असे त्यांना वाटे योग्य विषयावर चित्त एकाग्र केल्याने अखिल जगातील मनुष्यमात्रावरील प्रेमभावना वृद्धिंगत होते यावर सिद्धार्थाचा विश्वास होता या यासंबंधीची खात्री देताना तो म्हणे आपण जेव्हा प्राणीमात्रांचा विचार करतो तेव्हा त्यातील भेदाभेद व असमानता यापासून सुरुवात करतो आपण मित्रांना शत्रूपासून वेगळे करतो आपण आपल्या पाळीव जनावरांना मनुष्य प्राण्यापासून भिन्न समजतो आपण मित्र व जनावरे यावर प्रेम करतो आणि शत्रू पशुचा द्वेष करतो ही भेदरेषा आपण ओलांडली पाहिजे आणि आपण जेव्हा आपल्या चिंतनात व्यवहारी जीवनाच्या मर्यादेपलीकडे जातो तेव्हाच हे करू शकतो अशा प्रकारची त्याची विचारधारणा होती त्याचे बालपण परमोच्च प्रेम भावनेने व्यापलेले होते एकदा तो आपल्या पित्याच्या शेतावर गेला विश्रांतीच्या वेळी एका झाडाखाली बसून तो निसर्गाची शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होता इतक्यात आकाशातून एक पक्षी त्याच्या समोर पडला त्या पक्ष्याला बाण लागला होता व तो त्याच्या शरीरात रुतला होता त्यामुळे तो पक्षी घायाळ होऊन तडफडत होता सिद्धार्थ त्या पक्षाला वाचविण्यासाठी पुढे झाला त्याने त्याच्या अंगातील बाण उठून काढला त्याच्या जखमेवर पट्टी बांधली व त्याला पिण्यासाठी पाणी दिले त्याने त्या ते पक्षाला उचलले व ज्या जागी तो अगोदर बसला होता त्या जागी आला त्याने त्या ते पक्षाला आपल्या उत्तरीय वस्त्रात गुंडाळले आणि उब देण्यासाठी त्याला आपल्या हृदयाशी धरले सिद्धार्थाला आश्चर्य वाटले की या निष्पाप पक्षाला कोणी मारले असावे थोड्याच वेळात त्याचा चुलत भाऊ देवदत्त शिकारीच्या सर्व आयुधानीशी तेथे आला त्याने सिद्धार्थाला सांगितले की आकाशात उडत असलेल्या एका पक्षाला आपण बाण मारला आहे तो पक्षी जखमी झाला असून काही अंतरावर उडून गेल्यावर तो इथेच कुठेतरी पडला असावा तो तू पाहिला आहेस काय सिद्धार्थाला त्याने विचारले सिद्धार्थ होय म्हणाला व घायाळ स्थितीतून बरा झालेला तो पक्षी त्याने त्याला दाखविला देवदत्ताने मागणी केली की माझा पक्षी तू माझ्या स्वाधीन कर पण सिद्धार्थाने ते नाकारले त्यामुळे त्या, त्या दोघांमध्ये तीव्रवाद झाला देवदत्ताचे म्हणणे होते की या पक्षाचा मालक मी आहे कारण शिकारीच्या नियमानुसार जो शिकार करतो तोच त्या शिकारीचा मालक होतो सिद्धार्थाने या नियमाची अधिकृतता अमान्य केली तो म्हणाला जो ज्याचे रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त होतो ज्याला दुसऱ्याच्या जीव घ्यावयाचा असतो तो त्याचा मालक कसा होऊ शकतो या वादात दोघांपैकी कुणीही माघार घ्यायला तयार होईना शेवटी हा प्रश्न लवादाकडे गेल नेण्यात आला लवादाने सिद्धार्थ गौतमाचा दृष्टिकोनच योग्य असल्याचा निर्णय दिला त्यामुळे देवदत्त सिद्धार्थाचा कायमचा शत्रू बनला सिद्धार्थ गौतमाची करुणावृत्ती इतकी उत्कट होती की आपल्या भावाची मर्जी राखण्यापेक्षा एका निष्पाप पक्षाचा जीव वाचवणे त्याने अधिक पसंत केले सिद्धार्थ गौतमाच्या बालपणीच प्रकट झालेली त्याची स्वभाव लक्षणे ही अशी होती अशा प्रकारे आपण सिद्धार्थाची बालपणची लक्षणे बघितलेली आहे आता पुढच्या भागात आपण सिद्धार्थाचा विवाह बघणार आहोत तोपर्यंत नमो बुद्धाय जय भीम